सोलापूर जिल्ह्यात प्राथमिक स्वरूपात दहा लाख वीस हजार नऊशे सतरा एकर क्षेत्राचं नुकसान झालं आहे. तर राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये प्राथमिक अंदाजानुसार सदोतीस लाख एक्क्याण्णव हजार तीनशे एकवीस हेक्टर म्हणजे चौऱ्याण्णव लाख अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे दोन एकर क्षेत्र बाधित आहे. ऑगस्ट महिन्यातील पंचनामे पूर्ण होऊन एकोणसाठ पॉईंट एकोणऐंशी कोटींचा मदत निधी जाहीर करण्यात आला. सप्टेंबर महिन्यातील पंचनामे महिना अखेरीस पूर्ण करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल. तसा प्राथमिक अंदाजानुसार सोलापूर जिल्ह्याकरता सप्टेंबर महिन्यात झालेल्या नुकसानीपोटी तीनशे त्र्याण्णव पॉईंट एकोणऐंशी कोटी रुपयांच्या अपेक्षित निधीची गरज भासू शकते, अशी प्रतिक्रिया कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. येत्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरीव मदत देण्यासाठी चर्चा करू, असेही ते म्हणाले. गेल्या काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. त्यांनी माढा तालुक्यातील उंदरगाव, मोहोळ तालुक्यातील पासलेवाडी, नांदगाव यासह दोन्ही तालुक्यातील आपत्तीग्रस्त भागांची पाहणी केली. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन दत्तात्रय भरणे यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. पाहणी दरम्यान मंत्री भरणे यांनी अधिकाऱ्यांना सूचना देखील दिल्या आणि पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देश दिले.